नव्या वर्षाचा सर्वप्रथम सण हा बहुमान मकर संक्रांतीचाच. इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे जानेवारी व मराठी पौष महिन्यातील पहिलाच सण म्हणजे मकर संक्रांत. पौष महिन्यात फारसे सण नसतात. मकर संक्रांत असा हा एकच सण आहे जो सर्वांना आनंद देतो. खरं तर आपले सर्व सण चंद्राच्या भ्रमणावर आधारित असतात, पण मकर संक्रांत हा एकच सण सूर्यावर आधारित आहे. दिवाळी, दसरा या सणांच्या तारखा त्यामुळे बदलतात, पण संक्रांत मात्र ठराविक दिवशीच येते. ज्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा आपण मकर संक्रांत हा सण साजरा करतो. मकर संक्रांत हा सण सूर्याच्या संक्रमणाशी निगडीत असल्याने इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे दरवर्षी 14 जानेवारीलाच येतो. क्वचितच तो 13 किंवा 15 तारखेला लीपवर्षामुळे येऊ शकतो. मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याची गती उत्तरेकडे वळते आणि दिवस मोठा होत जातो, म्हणजेच उत्तरायण सुरू होते. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे ह्याला संक्रमण म्हणतात. ह्या दिवशी सूर्याचे मकर राशीत संक्रमण होते, यावरून ह्या दिवसाला मकर संक्रांत हे नाव मिळाले. संक्रांतीच्या दिवसाला किंक्रांत असेही संबोधले जाते. संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी म्हणतात. मकर संक्रांत सणाबद्दल पुराणात दोन आख्यायिका सांगितल्या जातात. पहिली आख्यायिका म्हणजे दैवतांनी संकरासूर राक्षसाचा वध करून सर्व लोकांना सुखी केले म्हणून हा सण साजरा करत असावेत असा संदर्भ आहे. तसेच महाभारतात भीष्माचार्यांनी आपल्या इच्छामरणाच्या वराचा उपयोग करत बाणांच्या शयेवर ह्याच दिवशी प्राण त्यागला असा संदर्भ आहे. भारतात या काळात म्हणजेच जानेवारी महिन्यात थंडी पडलेली असते. मकर संक्रांत हा सण संपूर्ण भारतवर्षात साजरा केले जातो. वेगवेगळ्या प्रांतात नाव व साजरा करण्याची पद्धती निरनिराळ्या आहेत. पंजाबमध्ये ह्याला लोहरी म्हणतात. उत्तर प्रदेशात किचिन व किचोरी, तामिळनाडूमध्ये पोंगल, मध्य प्रदेश व बुंदेलखंडात सुकरत किंवा सकरत, तर आसाममध्ये माघ बिहू म्हणतात. केरळमध्ये माघारा, आंध्र प्रदेशात पेड पांडुग असे म्हणतात. गुजरातमध्ये ह्या वेळेला रंगीबेरंगी पतंग उडवायची मजा असते आणि आकाश सुंदर सुंदर पतंगांनी सजलेले दिसते. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र स्नानानंतर देवाला तीळ आणि तांदूळ वाहायची प्रथा आहे. सुवासिनी एक ब्राह्मणाला किंवा 5 स्त्रियांना सुगडी देतात. मातीच्या एका छोट्या भांड्यात गहू, उसाचे तुकडे, हळकुंडे, कापूस भरून एकमेकींना देतात. रथसप्तमीपर्यंत हा तिळगुळ व हळदी कुंकुवाचा कार्यक्रम चालतो. नवविवाहित मुली या सणाला तेल, जिरे, मीठ, कापूस यांचे दान करतात.
ह्या दिवशी तिळाच्या वड्या, लाडू, तीळ घालून गुळपोळी यांचे फार महत्त्व आहे. संध्याकाळी एकमेकांना तिळगुळ व हलवा देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी पतंग उडवूनही हा सण उत्साहात साजरा होतो. आजच्या काळात ह्या सर्व प्रथेचा अर्थ आपण लावायचा म्हटला तर पूर्वजांनी रूढी परंपरा ह्यांच्या मागे केलेला खोलवर विचार लक्षात येतो. थंडीच्या दिवसात तीळ, गूळ ह्यांसारखे उष्ण पदार्थ आपल्या शरीरात उष्णता टिकवून ठेवून ऊर्जा निर्माण करतात. हळदीकुंकवाच्या निमित्ताने एकत्र येऊन एकमेकींच्या सुखदुःखात सहभागी होतात. नित्योपयोगी वस्तू लुटून आपला आनंद एकमेकांत पसरवतात. ह्या दिवशी मुले काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करतात. ह्यामागे हिवाळ्याच्या कडकडीत थंडीत काळा रंग उष्णता शोषून टिकवून आपल्या शरीराला उबदार ठेवतो हेच कारण असावे. संक्रांतीला देवता मानलेले आहे. याच देवीने संकरासुराचा वध केला. संक्रांती देवी दरवर्षी निरनिराळ्या वाहनावरून येते. ह्या दिवशी संक्रांती देवीची पूजा करतात. सूर्याच्या गतीचे प्रतीक म्हणून हिला शक्ती देवता मानतात. पाटावर लाल वस्त्र घालून त्यावर तांदुळाचे कमल काढून त्यावर सूर्यनारायणाची मूर्ती स्थापून तिची पूजा करतात. या काळात उत्तरायण असते. उत्तरायणात आलेले मरण चांगले समजतात, कारण यमलोकात जायची शक्यता कमी असते. म्हणूनच पितामह भीष्माचार्य यांना इच्छामरण असल्यामुळे उत्तरायण सुरू झाल्यावरच त्यांनी प्राण सोडला. पुराणातल्या गोष्टीप्रमाणे सूर्य या दिवशी मकर राशीत जातो. मकर राशीचा स्वामी शनी हा सूर्यपुत्र आहे. म्हणजेच एक महिन्यासाठी पिता आपल्या पुत्राच्या घरी जातो. पिता पुत्र यांच्यातील प्रेमाच्या संबंधाच्या दृष्टीने या दिवसाला महत्त्व आहे. संक्रांतीच्या दिवशी दर 92 वर्षांनी कुंभमेळा भरवला जातो. आपल्या असंख्य शापित पूर्वजांना पाताळातून मुक्त करण्यासाठी भगीरथाने ह्याच दिवशी गंगेला स्वर्गातून खाली आणले अशीही एक आख्यायिका सांगितली जाते. संक्रांत सांगते सारे रोग, द्वेष, मत्सर संपवा. एकमेकांशी गोड बोला, मनामनाचे स्नेहमिलन घडवा. आपले अंतःकरण तिळासारखे स्नेहपूर्ण, स्निग्ध व वाणी गुळासारखी गोड ठेवावी. परस्परांमध्ये प्रेम, सर्वाविषयी जिव्हाळा, आपुलकी वाटावी व जुनी भांडणे विसरून जावीत अशा भावनेने तिळगुळ द्यावा व घ्यावा. संक्रांत म्हणजे स्नेहवर्धनाचा गोड संदेश घेऊन जीवनात गोडवा वाढवणारा असा हा पवित्र सण आहे. आपल्या सर्वांचे यशाचे पतंग उंचच उंच उडत राहो ही सदिच्छा व मकर संक्रांतीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.